तर मित्रांनो, वाठार मैदान आज पार पडलं आणि त्यात गुलालाचा मानकरी म्हणजे एक नंबरचा मानकरी खऱ्या अर्थानं ठरला आहे आपला विदर्भाचा महाराज. चेहरा ओळखत नाहीये मालकांचा, आपले सागरदादा आहे त्यांचा. काय सांगा सागरदादा, काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद खूप मोठा आहे दादा. जितकं दुःख बघितलं ते तितक्या जलद आनंद पण बघितला.
सागरदादा, एकंदरीत महाराज इथं आलाय पण लोकांना वाटलं की गाडी म्हणजे फॉल करतोय, तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
म्हणजे लोकांना काय झालेलं, लोकांना असं वाटायचं की ह्यो काय करणार आहे, म्हणजे ह्याची गाडी काय नीट येत नाही, गाडी फॉल होत्या.
हम्म
भाऊया भाऊया या या या.
भाऊ की बोला बोला.
लोकांना वाटायचं गाडी काय ह्यो पळू शकत नाही, यांच्या यांच्याच्यानं जजमेंट लागत नाही, काय नाही, असं लोकांना वाटत होतं.
हम्म
प्रत्येकाची एक वेगवेगळ्या फिलिंग्स होत्या, पण सगळ्यांना मात करून महाराजांना आज एक नंबर केला.
बरोबर. हा
आणि त्याला लय मोठं सहकार्य माझ्या मामाचं, संतोष साळुंकेंचं.
हा
बकासूर मला त्यांनी एका शब्दावर दिला आणि एका मिनिटातच एक नंबर झाल्यासारखं झालं.
बर. एकंदरीत म्हणजे त्या तो बैलाचं कौतुक करा तेवढं कमीच आहे बकासूरचं.
हम्म
काय सांगाल त्या बकासूर बद्दल, तुम्ही काय सांगाल?
बकासूरभर गेले चार वर्ष झालं मी आहे, त्या बैलाचा विषयच घ्यायचा नाही कोणी.
हा नक्कीच,
किंग म्हणजे किंगच आहे तो.
बरोबर, नक्की. सागर दादा, एकंदरीत महाराज आता इकडं आलाय, आज त्याने दाखवून दिलंय ह्या पश्चिम महाराष्ट्रात घाटाव की हा आपण एक नंबर करू शकतो, गुलालात राहू शकतो. आता कसं असणार पुढचं नियोजन काय?
पुढची नियोजन मोठ्या मैदानात बैल प्रत्येक मैदानात पळताना दिसेल.
आपल्यासोबत मालक सुद्धा आहेत. तुमचा चेहरा बर सेवक म्हणा, तुमचा चेहरा ओळखत नाहीये दादा, हा गुलाल सर्व काही सांगून जातो दादा.
दादा हो जरा दोघांना बोल द्या, आम्ही बोलतो नंतर. भाऊ
नाही ना, बोलू बोलू बोला.
नाही नाही बोल द्या भाऊ.
आहे काय, बोला की, बोल दादा.
बकासूर म्हणजे न संपणार वादळ आहे आणि ती कधी संपणार नाही.
हम्म बरोबर,
ती कंटिन्यू बैल पळणारच, त्याला नावं ठेवू नका आणि त्याची कधी कोणाशी तुलना बी करू नका. ती वादळ आहे का तरी वादळच आहे.
नक्कीच, बरोबर, नक्कीच दादा.
हा, आणि त्याची कोणाशी बी तुलना करू नका की त्याचा ही म्हणजे कमी पळल ही कळल. एखादा मैदान तो कमी पळतो पण परत करून दाखवायचे जातोच.
हम्म नक्कीच नक्कीच दादा,
आणि ओरिजिनल तो वाघ आहे आणि आयुष्यभर तो वाघच राहणार.
बरोबर.
त्याची बरोबर कोणी करायची नाही आणि कोण करू शकणार नाही आणि कोणी त्याच्याबरोबर तुलनाही करू नका.
एकंदरीत दादा, ज्यावेळी बकासूरबरोबर कोणताही नंदी पळत असतो त्यावेळी त्या मालकाला असं वाटत असतं की आज आपण खरं खरं गुलाल.
हा, करून देणारच. एकाने शंभर मध्ये नव्याण्णव टक्केच आपलं एक टक्का चुकणार, पण नव्याण्णव टक्के त्या बैलाला तो एक नंबर करून देणारच.
नक्कीच दादा,
आणि अशी कितीतरी गोरगरिबांच्या बैलाला त्याने एक नंबर करून दिला, त्यामुळे त्याला नाव ठेवू नका.
नक्की दादा, बरोबर बोला तुम्ही. त्याने खूप साऱ्या नंदींना वर काढलंय, बरोबर.
वर काढले.
आणि आता पण महाराज पण बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो की दोनदा दोन मागच्या मैदान,
आज पाच सहा मैदान झाले बैल कमी पडतोय म्हणून लोक त्याला नाव ठेवतात, पण ते काय त्याला तो करून दाखवणारच, त्याला काय करायचं आहे ते, आणि तो करेलच दोन तीन मैदानमध्ये.
बरोबर. आणि दादा महाराज बद्दल पण सांगायचं झालं, लॉबी झाली दोन वेळा अगोदर, पण ह्या मैदानात बकासूर बरोबर होता, गाडी बरोबर पळाली, सुट म्हणजे सुट्टीला काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. बकासूर सोबत होता महाराज, महाराज तिकडे जसं नाव कमवत तसं इकडे पण ते ह्या अपेक्षेने आले होते की आपल्याला गुलाल पाहिजे. आणि आज अक्षरशः म्हणजे सेवक जे असतील त्यांची टीम आहे, ते म्हटले की अठरा जण आलोय, पण आज खऱ्या अर्थानं अठरा जणांच्या या कर्तव्याला यश आलंय म्हणायला लागेल. दादा काय सांगाल तुम्ही आज, काय तुमचा आनंद असणार आहे तुमचा?
कारण आज तुमचा तुमचा चेहरा पण मला ओळखता येईना झालाय, मगाशी आपण भेटलो होतो.
राहू देऊन जाईन मध्ये.
काय सांगाल?
आज जे अठरा जण, पंचवीसशे एक जाची तिकीट आहे, याची पंचवीसशे आहे, इतक्या जणांची तिकीट काढून जेवढे माझे सगळे जिगरी ग्रुपचे मित्र आले त्यांचं सगळं आज
बरोबर. हम्म नक्कीच. अं, महाराज कोणाच्या नावाने पळतो?
ग्रुपच्या नावाने
ग्रुपच्याच नावाने, जिगरी ग्रुप
जिगरी ग्रुप अमरावती.
अमरावती. अमरावती.
अमरावती. पण अं, म्हणजे हा ग्रुपच तुमचा सगळा.
हो हो.
काय सांगाल आता इथनं पुढं क- कसं असणार नियोजन महाराज? म्हणजे तिकडे जाणार आहे का इथं अजून पळणार आहे काय?
इथं याचं एक ध्येय होतं काही एक नंबर केल्याशिवाय आपण माघारी जायचं नाही.
जायचंच नाही, त्यामुळे तुम्ही हा
आज एक नंबर झाला, ते बाकीचं पुढचं स- ठरवू आता काय.
नक्कीच. सागर दादा, एकंदरीत यश आले तुमच्या कर्तव्याला पण. अं, दादा तुम्ही पण सांगा, काय सांगाल दादा तुम्ही?
गावातले ग्रामस्थ आहेत.
आमच्या गावचं मैदान आम्ही भरवतोय आता चार पाच वर्ष झालं.
हम्म
काल मैदान चांगलं सोय माहित मागं पण मैदान चांगले झालेत.
हम्म हम्म
काल मैदान चांगलं अं, गट गटापर्यंत चांगलं झालं मैदान. अचा- अचानक पावसानं हजेरी लावल्यामुळं परत कमिटीने निर्णय घेतला की सेमी आणि फायनल उद्या पळवायची म्हणून.
हम्म बरोबर, नक्की.
मग असे सगळे गाडी मालकांच्या बरोबर चर्चा केली आणि आम्ही तो निर्णय घेतला आणि सगळ्यांना सांगितलं. आणि त्या पद्धतीने आम्ही सकाळी थोडी एक फाट्यांची आपली दुरुस्ती करून गाड्या सगळ्या सोडल्या. बकासूर बरोबर काल महाराज पळाले होते, ते काय सगळ्यांनाच माहित होतं.
माहित होतं. हा
गाडी प कालच अं, चांगली लागली. मगाशी मीच फाटीवर होतो, मला जरा सीमेला धाकधूक झाली, पण बक्या काय बक्याच आहे शेवटी काय त्याला.
हा हा. नक्की दादा, म्हणजे खूप सारं
तो bailgada क्षेत्रातला देवच आहे, त्याला काय.
बरोबर, नक्कीच दादा. दादा खूप साऱ्या शुभेच्छा. अजूनही महाराज तुमचं शंभर टक्के गुलाल करेल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.